शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. बैल बाजार चांगल्या प्रमाणात भरलाय. व्यापारी माल, शेतकरी माल खूप छान प्रमाणात आलेला आहे. यांच्याकडे शेती कामाचे बैल आहेत, चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत. आणि तुम्हाला जर बैल जोडी खरेदी करायची असेल तर आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर देतोय, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. प्रथम बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला एक विनंती, कमेंट करताना कृपया विचार करून करत जा. मला मागच्या बाजारी एक जणाची कमेंट आली, संदीप मोरे म्हणून आहे, ते म्हणतायत बाईचं काम आहे घर सांभाळणं, ही बाई व्हिडिओ काढते, ही काही इंग्लिश फीचर्स काढणार का? मी त्या दादाला रिप्लाय सुद्धा दिलेला आहे. दादा, तुम्हाला एका बाईने जन्म दिलेला आहे, तुमच्यासारखं रत्न जन्माला घालायची डिरिंग जर बाई करू शकती तर बाई अजून काय काय करू शकती हे तुम्हाला वेगळं सांगायची नक्कीच गरज नाहीये. आता हे पाहतायत, मी 3 वर्ष झालं व्हिडिओ काढते, काय तुम्हाला चुकीचं वाटतंय का व्हिडिओ काढते म्हणजे?
ताई का मागल्या हप्त्याला आमची 4 बैल राहिली, इथं 90च्या भावाने मागत होते, कोण काय टिंगली करीत होते. तुमच्या लाईमुळे आमची घरी गेली होती बैल उपली. मग तुम्ही जर बैल लावी तयार नसते केली तर आमच्या काय यमनाने गिरायक आलं असतं का?
आणि तुमच्या जर खरंच हिंमत असेल, खरंच ताकद असेल तर बैल बाजारात या, व्हिडिओ काढा. मागन त्या हारात एवढं सोपं नाहीये इथे येऊन व्हिडिओ काढायची, बैलांची भीती वाटती आणि बाई ते करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत? तुमच्यात दम नाहीये व्हिडिओ काढण्याचा बैल बाजारात येऊन. एवढंच सांगते, वाईट कमेंट करू नका.
चालायचं ताई, चांगल्या रस्त्याला गतिरोधक हे त्यांना ठेवायचं. आंब्याला दगडी मारतात लोक, शहराला दगडी मारतात का? त्यामुळे एवढा विचार करायचा नसतो. शहरा अंगावर पडला का तो उपनतो, पण आंब्याला जर दगड मारला तर आंबा खायला मिळतो. त्यामुळे एवढा विचार करायचा नसतो. आणि हे धंदा आहे हो, धंद्यात काय विचार करायचा आहे? नाव आता मला लोक म्हणणार आहे, पप्प्या काय पैसे देत असं का? मग काय माल मला हा बट्ट दाबून तयार होतो का? दर हप्त्याला 15-20 बैल मिळतात.
त्यांचं असं म्हणणं आहे तुम्ही त्यांच्याकडे जाऊन व्हिडिओ काढता, मी कुणालाच नाही म्हणलेले नाही व्हिडिओ काढायला.
ताई तुमचं घरदार माहित नाही मला, तुमचं नाव काय आहे का ते मला अजून माहिती नाही.
आणि हे जर मला व्हिडिओ काढायला पैसे देत असते तर मी बैल बाजारात हिंडलेच नसते, त्यांच्या घरी जाऊन बसले असते व्हिडिओ काढायला.
चालायचं ताई.
तुम्ही नका टेन्शन घेऊन, ते मला पैसे भेटतात, जरी भेटत असले माझे माझ्या पैसे राहिले आणि तुमच्या अकाउंटला जर एखाद्या व्यापाऱ्याने व्हिडिओ काढल्याचे पैसे आले असतील तर कृपा करून माझ्या अकाउंटला पाठवून द्या, एवढंच मला हातभार.
हा माझे आणि ते आम्हाला रतीबाला देत जाऊ, आम्ही बैलाला रतीब चालतो. नमस्कार. काय यावं का एवढा विचार करायचा नसतो. शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्गाला तुमच्यापासून काही गोष्टी माहिती झाल्या. काही लोक अहो आम्हाला ज्या बाजारचं गावाचं नाव माहिती नाही ते बाजारातलं गिऱ्हाईक तुमच्यामुळं आमच्या दावणी यायला लागलं, मामा मामा करायला लागला. आम्ही काय साऱ्या गावाचा मामा आहे का? मीच लोकांना मामा म्हणतो आणि ते मला लोक मामा म्हणतात. तुमच्यामुळं लोक आमची प्रसिद्धी झाली.
एवढी बैल भेटतात. मी पुढच्या हप्त्याला अजून 9 बैल घेऊन ठेवलेत. मला एवढी हे बघा, तुमच्या लाईव्हमुळे माझी प्रगती झाली हे मला मान्यच करावं लागेल. मी जरी काही लय मोठा आहे हे असं माझं म्हणणं नाही.
आणि तुमच्यासारख्या शेतकरी जे चांगला सपोर्ट करतात, शेतकरी बंधू असतील, व्यापारी बंधू असेल, त्यांच्यामुळं माझी प्रगती झाली, हे पण मला मान्य करायचंय.
ताई आता हे सांगते ही लोक, मी काय माझे मेवणे नाहीत, मग माझ्याबद्दल तुम्ही चांगले बोला असं माझं मत नाही.
तुमच्यामुळे माझं एवढं मोठे झाले मी.
दादा तुमचं वक्तृत्व मांडा, काय विषय माझ्याबद्दल?
नाही नाही, यांचं कसं आहे, व्यापार सच्चाई इनामदारी आहे, त्याच्यामुळं काही व्यापाराला त्यांच्या अगदी व्यवस्थित चाललं.
हां, आणि मी पण आजपर्यंत बऱ्याच जणांचे व्हिडिओ काढले, कुणाकुणाच पैसे घेतले नाही. तुम्हाला जर व्हिडिओ काढायचे असतील तर कृपा करून मला सांगा, ताई आमचा व्हिडिओ काढायचा आहे, तुम्हाला नाही म्हणणार नाही, प्रत्येकाचा व्हिडिओ हा काढला जाईल. फक्त वाईट कमेंट करू नका आणि जशी तुमची आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे तसा मला सपोर्ट करा, एवढंच सांगायचं आहे मला, बाकी काही नाही.
ताई याला एवढं गडबडून काय कामाचं नाही. हो का, बोलणारी लोक असतात, मला सुद्धा लोक बोलतातच. तो मला आठवत नाही ताई, माझ्या दावणीला रिटर्न बैल आलाय.
गडबडायचा विषय नाही, मला माझ्या घरच्यांचा सपोर्ट आहे.
अहो ताई सगळी सारखी नसतात ना, कसं होतं
हा आता ही लोक सांगते का बुवा मी तुमचाही सारखा आलाय, कधी 5000 दिलाय आणि असं रिटर्न नाही दिला, असा विषय नाही ना.
कसं आहे माहिती का, तुमच्यासारखे चांगली कमेंट करतात, पण वाईट कमेंट करणाऱ्यांमुळे जे चांगले कमेंट करतात त्यांच्यावरती परिणाम होतोय.
होतो ना,
आणि मला माझ्या घरच्यांचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे मला बाकीच्यांचं घेणं देणं नाहीये.
चालायचं. आता मला लोक म्हणतात तुम्ही ना तुमचंच बेल्हे मार्केटला पाहायला भेटतंय आणि लोकांचं काय येत नाही. आता त्यांच्याकडे जर तुम्हाला सांगतो बैल नसेल तर ते काय तुम्ही बाजार दाखवायला जाणार का माती?
लोक मला म्हणत नाहीत व्हिडिओ काढा म्हणून, ते जर मला म्हटले
माझ्याकडे बैल आहे म्हणून तुम्ही इथं आलेत. माझ्याकडे बैल नाही ते तुम्ही पब्लिकला तिथं उभे राहिले नसते.
बरोबर आहे ना.
माझ्याकडे बैल आहेत, मी तर हप्त्याला 15 बैल जमा करतोय म्हणून तुम्ही फोटो काढता काय? तुम्ही लारीचा फोटो काढता का इथं? त्याला काय यावं रे, त्याला राग येतो त्याने यावं नाही, त्याला काय ताई विनंती आहे करणाऱ्याला करू द्या, तुमचं काम चालू राहू द्या.
मोबाईल नंबर सांगा तुमचा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
97 30 49 98 50.
व्यापारी आहेत तुम्ही? तुम्ही शेतकरी आहेत.
शेतकरी सांगा गावात नाव
बैल घ्यायला आले का?
इकडे घ्या.
हो तुम्ही.
नमस्कार, माझं नाव भरत दिनकर गावडे, बल्लाळवाडी.
नमस्कार, बोला. हां हां
आज या शेटला मी 20 वर्ष झालं ओळखतोय.
हां
ज्याप्रमाणे चाळीसगावमध्ये अनवर शेटचा जसं व्यापार चालतो ना सच्चा, तसं या माणसाचा व्यापार आहे.
हां,
अगदी सच्चा माणूस आहे, चांगला माणूस.
चांगला माणूस आहे. तुम्ही मला पाहताय व्हिडिओ काढताना,
पाहतो तुमचे व्हिडिओ पण बघतोय, तुम्हाला पण बघतोय.
मला पण पाहताय काय? मी म्हणजे तुम्ही पाहिलं असं व्हिडिओ काढताना कुणाकडून पैसे घेतले?
नाही नाही नाही, पैसे नाही कधी काय नाही. आणि सगळ्यांचे व्हिडिओ काढतात, फार गरिबाचा काढतात, श्रीमंताचा.
कुणी जे दिसन त्याचा व्हिडिओ काढला जातो माझ्याकडं.
हो.
आता ताई मी यांना सांगितलं नाही ना माझ्याबद्दल तुम्ही चांगलं बोला.
नाही नाही नाही,
यांचं गाव कुठे आहे मला माहिती नाही.
नाही सांगितलं ते मला होऊन म्हटले ना तुम्ही इकडे इकडं.
आम्ही बल्लाळवाडीचे आहेत,
हां,
अहो तुम्हाला मी फक्त लांबून
बल्लाळवाडीचे.
बल्लाळवाडी.
ओळखतो, चांगले शेतकरी आहेत म्हणून तुम्ही, पण म्हणजे तुम्ही माझ्याकडून व्यवहार केला असेल पण माझ्याबद्दल तुम्ही चांगला लाईव्ह बोला हे माझं मत नाही.
हा. नाही नाही.
हा
ठीक आहे, धन्यवाद.
आता हे बाळा इकडे वळते ताई, हे बघा, हे राहिले ते राहिले.
बैल आणली होती का ताई? दोन हे चार दात दोन दाती. रे हे बच्चे हे दोन दात चार दात येतो पडायला.
कोणते हे? तो दिलाय का द्यायचंय?
नाही नाही ताई, आजला काय झालेलं आहे मुळे तुम्हाला मुद्दा सांगतो. आजचा विषय झाला का कोणी असं व्हॉट्सअपला स्टेटसला टाकलं लोकांनी, सोमवारी बाजार बंद.
बंद.
या बंदीमुळे लोक गडबडली, गाड्या भरली, लोकांनी उतरून ठेवल्या आणि आम्ही बाजारात माल घेऊन आलो. बाहेरची लोक आलेली नाही आणि गैरसमज झालेल्यामुळं बाजार आजचा मंदी आहे. आता मग हा तुम्हाला जवळ असून कळलं बाजार बंद आहे.
मला पण सकाळी कळालं का आज बाजार आहे.
मग बघा आम्हाला काय वाटत नाही, आता आम्हाला 20-25 रुपये सांभाळायची सवय. आता आम्ही पैसे गुंतवले म्हणलं आम्ही सांभाळणारच आहे.
यांची काय किंमत सांगितली
ताई त्यांचे सांगायला 85.
त्या दोन्हींची?
हा लास्ट.
हां
याचे सांगायला 40.
हां.
हा हा साई दाती.
आणि साई दाती दोन दाती
हा हा दोन दाती, याचे 35 लास्ट.
35 लास्ट.
हा
आणि हे
हे यांचे 1,15,000 दुईंचे.
दोन्हींचे ते कसे आहेत दाती?
हा हे दाती जुळलेले आहेत ताई, कामाची बैल खटरगाडी याची बुसावली नाही.
कामाची बोली ना यांची.
1.11ला बैल मागायचा, 1.10 1.11ला मागतात बैल.
तुम्ही काय सांगितले?
1,15,000 लास्ट, 1.11ला बैल मागते व्यापारी काठीवर.
ही मधले
ही मधली बैल 1,41,000 रुपये द्यायची. ही बैल मागायच्यात अशी 1.25 लाखाला, 1.11ला अशी मागायच्यात. गिरायक आहे, गिरायक कमी माहिलं तरी काय आम्हाला रागत नाही.
कामाची बोली
कामाची बोली खटरगाडी शूटिंग टाकायला ही बैलांची खटरगाडी बैल चांगली चालायला.
यांची यांची काय सांगितली?
ये यांचे सांगायला 1.25 लाख रुपये लास्ट.
1.25 लाख. आणि ते पडायले
पडेल यांचे सांगायला 45 ताई. ही गरीबाची काशी आहे, या शेती शेती करायची गरीबाची परत 1.25 लाख टायमाला वापरायची. यांचे 45 लाख लास्ट.
45 लास्ट.
ताई आजला गैरसमज झाला लोकांचा का बुवा आज बाजारी वशी आणि हा 8 राहिले होते ताई, 4-5 दिली आपलं चालूच आहे.
तुम्ही किती आणले होते? तुम्ही किती आणले होते आज? 5 दिलेत, बाकीचे राहिलेत.
हा हा राहिलं.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
माझा मोबाईल नंबर 9730499850.
आजचा माल कुठून खरेदी केला?
ताई मला तुमच्या लाईमुळं आत्ता ही 4-5 बैल झालेली आहेत. कालला मागितली होती, शेतकरी म्हणला घेऊन जा. आणि त्यांना माहिती आहे मी की जर बिगारी सराची याच्यात 1500 रुपये सर बैलांना.
हां.
मी एकदा शब्द गेलो बैल आणतो, फाळक्यावर मिळाला तरी पैसे भरून देतो. हा माझा धंदा आहे. त्यामुळं मला लोक चरट नाही देत. चरट सुद्धा माझ्याकडे शेतकरी मन मोकळ्यानी काहींच्या गाड्या आजला उतरवायला आल्यात. दादा आज बांधा जागा नाही, गाडी नाही आली, माझी गाडी येऊ द्या, पण बैल पोच केल्यात. असा व्यापार आहे. आजला गाडीत बैल आल्यात, त्या याच्या बर्डीवाल्यांनी बैल त्यांच्या गाडीत आणून घातल्यात, पण आजच पोच करतो म्हणून सांगितलं. असा धंदा आहे. आता बैल उरल्यात, उरल्यावर त्याला काय घाबरायचे
आज व्यापारी माल जास्त आहे का शेतकरी माल?
नाही. काय झालंय, शेतकरी माल वाढलाय, व्यापारी माल नाही. पुढल्या हप्त्याला काष्टीपर्यंत बाजार बंद आहेत, माल पुढल्या हप्त्याला कमी राहील.
हां, म्हणजे तो मेसेज पाडला होता हा बेल्ल्याच्या बाजारासाठी नव्हता, बाकीच्या बाजारांसाठी होता.
हा हे गैरसमज झालेलं आहे, काय गडबडायचं नाही.
हां,
पुढल्या हप्त्याला माल कमी राहणार आहे. हा काय सडणारा माल नाही आहे आणि माल चातुर आहे, माल वापरतोय.
बरोबर.
बरोबर.
त्याला काय, ज्याला दम आहे त्याला त्याने व्यापार करायचा. व्यापाराची बैलच चांगली आहे, त्याला काय राहायचे. पण तुमच्या लाईमुळे फायदा झालाय. बाहेरून शेतकरी गिराईक वाढले.
हां.
पनवेल, मुंबई, कपोलीवरून आमचं 4-4 5-5 गोरं जर हप्त्याला घरून जात्यात. तुमच्या लाईमुळे आमचा फायदा झालाय.
ठीक आहे, धन्यवाद.